सिंधुताई सपकाळ यांच्या लेकरांना मिळाली नवी स्कूल बस. अनाथांच्या माई पद्मश्री डॉक्टर सिंधुताई सपकाळ यांच्या the mother global foundation संचलित श्री मनशांती छात्रालय शिरूर या संस्थेतील मुलांची शाळेत जाणे येण्याची अडचण लक्षात घेऊन टफरोप्स प्रायव्हेट लिमिटेड मुंबई या कंपनीकडून सी एस आरच्या माध्यमातून संस्थेला तेहतीस सीटर स्कूल बस देणगी स्वरूपात दिली आहे. तसेच पद्मविभूषण अण्णा हजारे यांच्या हस्ते गाडीचं पूजन करण्यात आलं. यावेळेस अण्णा हजारे यांनी पद्मश्री सिंधुताई सपकाळ यांच्यासोबतच्या आठवणींना उजाळा दिला. माईंनी अनाथ, निराधार, गरीब, गरजू यांच्या सेवेत त्यांचं संपूर्ण आयुष्य घालवलं. मी माईंना खूप वेळा कार्यक्रमादरम्यान भेटलोय. माईंचा महाराष्ट्राला नव्हे तर संपूर्ण देशाला अभिमान वाटतो, अशा शब्दात भावना व्यक्त केल्या व मुलांना त्यांच्या पुढील वाटचालीसाठी मार्गदर्शन केलं. तसेच मुलांनी अण्णा हजारे यांचं कार्य व राळेगण सिद्धी येथील त्यांच्या कार्याची संपूर्ण माहिती समजून घेतली आहे. टफरोप्स प्रायव्हेट लिमिटेड मुंबई या कंपनीचे सीईओ श्री नवनाथ तरले आणि श्री सतीश पवार यांच्या विशेष प्रयत्नांमधून ही बस माईंच्या लेकरांना मिळाली. यावेळेस श्री नवनाथ तरले यांनी माईंसोबतच्या काही आठवणी मुलांना सांगितल्यात व मुलांना त्यांच्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्यात. पाहुण्यांच्या हस्ते गाडीचं पूजन करून वृक्षारोपणाचा कार्यक्रम घेण्यात आला. कार्यक्रमाचं प्रास्ताविक श्री सचिन ढोरमले यांनी केलं व संस्थेचे अध्यक्ष श्री विनय सिंधुताई सपकाळ यांनी कंपनीने मुलांसाठी केलेल्या मदतीचं महत्त्व समजावून कंपनीचे व सर्व अधिकाऱ्यांचे संस्थेच्या व मुलांच्या वतीने आभार मानले. यावेळी संस्थेचे सीईओ यश सूर्यवंशी, अधीक्षक दिनेश लोखंडे, अधीक्षिका मीनाक्षी लटांबळे, वैभव दहेकर, धर्मानंद नेतवणे, भाऊसाहेब मांदळे व इतर कर्मचारी वर्ग उपस्थित होता. अहमदनगर प्रतिनिधी शरद कासा.